नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी अखंड दिव्यासाठी वात बनवणार आहे. यासाठी इथं कापूस घेतलेला आहे आणि इबीत पण घेतलेला आहे आणि थोडासा कापूर घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी वात तयार करून घेणार आहे. तर सुरुवातीला एक दोरी बनविली आहे, आणखीन त्याला थोडासा कापूस लावून अशा पद्धतीने मी वळून घेणार आहे. तर 5 पदराची वात बनवायची आणि मोठी बनवायची, वहीच्या आकाराची किंवा रजिस्टरच्या आकाराची. तर यासाठी अशा पद्धतीनं वात वळून घ्यायची आणि त्याचं एका बाजूला असं गोल आकारामध्ये गुंडाळून घ्यायची. वही किंवा पुस्तक अशा पद्धतीने घ्यायचे आणि उभ्या आकारामध्ये वाती गुंडाळून घ्यायच्या. तर इथं मी 5 येड्याची वात बनवून घेणार आहे. तर बघू शकता एकदम लांब आणि 9 दिवस टिकणारी अशी वात आहे. तर मी इथं 2 वाती बनवून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी 2 वाती बनवून घेतल्यात. थोडंसं हातावर असं पीळ मारून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी 2 वाती बनवल्या. दरवर्षी मी याच एवढ्याच वाती बनवत असते आणि 9 दिवस पुरतात. तर मी इथं कापूर एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे, बघू शकता. एका वाटीत टाकून घ्यायचं आहे कापूर आणि ह्याच्यात 1 चमचा दूध टाकायचे. पूर्ण कापूर असा विरघळून घ्यायचा आहे. आणखीन थोडंसं दूध टाकायचं आणि असं गोल वात तयार करून घ्यायची आणि याच्यामध्ये असं बुडवून ठेवायची. 1 तास किंवा रात्रभर ठेवली तरी चालते. तर कापरामुळं एकदम छान अशी वात चालूच राहते आणि कधीच विजत नाही. यासाठी असं कापरामध्ये बुडवून ठेवायचे. तर मी आता 2 तासानंतर मी असं ही वात काढून घेते. ह्याच्यामध्ये दूध राहिलेलं असं घट्ट असं पिळून घ्यायचे आणि सर्व कापूर ह्या वातीला लागलेला आहे. तर मी आता उन्हात वाळत घालणार आहे वाती. तुम्ही एकदा अशा पद्धतीने वाती बनवून बघा. तुम्हाला जर लांब आकारामध्ये करायची असली तर लांब पण तुम्ही आणखीन करू शकता ह्याच्यापेक्षा. तर मी आता उन्हात वाळत घातलेली आहे. 2-3 तास असं उन्हात ठेवली होती. आता मी तुम्हाला एका आरतीच्या पुंगळीमध्ये ओवून दाखवणार आहे. तर 2 वाती पण वाहू शकता तुम्ही, पण मी एक तुम्हाला दाखवणार आहे ओवून.
तर आता ह्याला पॅक करून घ्यायचे आरतीला. तर ही दिवा थोडासा मोठा आहे, तर माझा ही दिवा एकदा गच्च भरला की रात्रभर जातो किंवा दिवसभर भरला तर दिवसभर जातो. तुम्हाला जर वाटलं तर ही असा मधला भाग जे आहे ते काढून टाकायचा आहे आणि डायरेक्ट खालच्या बाजूला लावून ठेवायचं आहे. तुम्हाला उंची जर आवडत नसली दिव्याची तर या पद्धतीनं त्याच्यात 2 लवंगा टाकल्यात आणि 2 विलायची टाकली, 2 मिरे टाकलेत, कमळगट्टा एक टाकायचा आहे. तर आता सध्या माझ्याकडे नाही त्यामुळे टाकलं नाही. आता थोडीशी त्याच्यापेक्षा वात मोठी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर रंगीत दोऱ्याची लाल कॉटनचा दोरा आहे, त्याची तुम्हाला वात करून दाखवणार आहे. तुम्हाला जर रंगीत वात लावावं वाटली तर या पद्धतीनं करून लावायची. तर ही पण एकदम छान अशी आहे. ह्या बी वातीला तुम्ही कापरामध्ये बुडवून ठेवून लावू शकता. तर बघू शकता एकदम छान अशी ही पण वात तयार झालेली आहे. आता याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीचा चिमटा ठेवायचा जवळ, कधी पण वात थोडीशी खाली गेली किंवा काजळी धरली तर काढून टाकायची. आणि हे कापराचे तुकडे टाकायचे मध्ये ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला तेल दाखवणार आहे, थोडंसंच टाकणार आहे तेल मी आणि लावून. तर मी आता तुम्हाला दिवा दाखवणार आहे लावून. तर एकदम झटपट असा कापरामुळे दिवा लगेच पेटतो आणि शांत असं वात चलते. तर बघू शकता एकदम छान असं दिवा चालू केलेला आहे. या पद्धतीने मी वात बनवत असते आणि असा दिवा लावत असते मी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.